मित्रांनो, 7 सप्टेंबर रविवारच्या दिवशी पूर्ण चंद्रग्रहण आहे. या दिवशी या काळात या 5 राशींसाठी असणार वाईट काळ, या गोष्टींची काळजी नक्की घ्यावी. वैदिक पंचांगानुसार 7 सप्टेंबर ही तारीख अत्यंत खास आहे, कारण या दिवशी वर्षातील शेवटचे आणि पूर्ण चंद्रग्रहण होणार आहे. हे चंद्रग्रहण भारतासह इतर अनेक देशांमध्ये दिसेल. यावेळी चंद्रग्रहणावर ग्रहांचे असे संयोजन तयार होत आहे जे ज्योतिषशास्त्रात अशुभ मानले जाते. या ग्रहणाचा 5 राशींवर प्रतिकूल म्हणजेच वाईट परिणाम होईल. चंद्रग्रहणामुळे कोणत्या 5 राशींना समस्यांना तोंड द्यावे लागले आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, चंद्रग्रहण कुंभ राशीत होणार आहे, जिथे राहू आधीच उपस्थित आहे. अशात राहू आणि चंद्राची युती कुंभ राशीत असेल, सूर्य आणि केतूची युती कन्या राशीत असेल आणि दोघेही एकमेकांपासून समसप्तक भावात असतील आणि सप्तम दृष्टी टाकतील. देश आणि जगावर कोणाचा प्रभाव दिसेल? डोंगराळ भागात अधिक नैसर्गिक आपत्ती येऊ शकतात. तसेच या ग्रहणाचा 5 राशींवर प्रतिकूल वाईट परिणाम होईल. तर या राशी म्हणजेच पहिली आहे वृषभ राशी. ज्योतिषशास्त्रानुसार चंद्रग्रहणाचा परिणाम वृषभ राशीच्या लोकांच्या आरोग्यावर, संपत्तीवर दिसून येणार आहे. चंद्रग्रहणादरम्यान या राशींच्या लोकांना आरोग्याशी संबंधित समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. तसेच या काळात तुमचे खर्च सुद्धा खूप जास्त होऊ शकतात. तुम्ही खूप अस्वस्थ होऊ शकतात. कोणताही जुना आजार पुन्हा येऊ शकतो. तसेच तुम्हाला खूप अनावश्यक पैसे खर्च करावे लागू शकतात, ज्यावर तुमचे नियंत्रण राहणार नाही. अशा परिस्थितीत तुम्ही खूप मानसिकरित्या अस्वस्थ होऊ शकतात. या काळात तुम्हाला कामातही खूप त्रास होऊ शकतो. दुसरी राशी आहे मिथुन राशी. ज्योतिषशास्त्रानुसार मिथुन राशीच्या लोकांना मुलांशी चिंता असू शकते. तुमच्या आरोग्यावरही परिणाम होऊ शकतो. तसेच कुटुंबातील लोकांशी तुमचे संबंध चांगले राहणार नाहीत. तुम्ही स्वतःला कुटुंबाशी भावनिकरित्या जोडू शकणार नाही. तुमच्या करिअरबद्दल बोलायचे झाले तर यावेळी तुमच्यावर कामाचा दबाव खूप असेल. अशा परिस्थितीत तुम्हाला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. तुमचे अधिकारी तुमच्या कामाच्या पद्धतीवर खुश नसतील. सिंह राशी. ज्योतिषशास्त्रानुसार चंद्रग्रहणानंतर सिंह राशीच्या लोकांना कौटुंबिक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. सिंह राशीच्या लोकांना त्यांच्या जोडीदारामुळे खूप समस्या येऊ शकतात. या काळात तुमच्या जोडीदाराशी तुमचे संबंध चांगले राहणार नाहीत. वैवाहिक जीवनात खूप समस्या निर्माण होणार आहेत. तुमच्या जोडीदार तुम्हाला पूर्ण वेळ देऊ शकणार नाही, ज्यामुळे तुमचे खूप भांडणे होऊ शकतात. कुटुंबातील सदस्यांशी समेट करण्यातही खूप त्रास होईल. भावंडांशी संबंधांमध्येही अंतर येऊ शकते. या काळात तुम्हाला खूप संयमाने काम करावे लागेल. यानंतरची राशी तूळ राशी. ज्योतिषशास्त्रानुसार तूळ राशीच्या लोकांना खर्च खूप करावा लागणार आहे. त्यांचा खर्च खूप वाढणार आहे. तूळ राशीच्या लोकांच्या कामातही खूप विलंब होऊ शकतो. तसेच एकाच वेळी एक नाही तर अनेक कामे होणार आहेत. तुमच्या कामामुळे तुम्हाला खूप गोंधळ वाटेल. व्यवसाय करणाऱ्यांना सल्ला दिला जातो की इतरांवर विश्वास ठेवू नका. फक्त तुमचे जवळचे लोक तुमचे नुकसान करण्याचा कट रचू शकतात. तुमच्या योजना गुप्त ठेवा, नाहीतर लोक तुमचा फायदा घेऊ शकतात. शेवटची राशी आहे कुंभ राशी. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहण कुंभ राशीतच होणार आहे. अशा परिस्थितीत कुंभ राशीच्या लोकांनी खूप सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. तुम्हाला अपघाताचा सामना करावा लागू शकतो. तसे तुमचे शत्रू तुमच्यावर वर्चस्व गाजवतील आणि तुमच्या विरुद्ध कट रचतील, ज्यामुळे तुमच्या कारकिर्दीत खूप उलथापालथ होऊ शकते. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ थोडा त्रासदायक ठरेल. या काळात तुम्हाला तुमच्या बोलण्यावर थोडे नियंत्रण ठेवण्याचा आणि तुमच्या सभोवतालच्या गोष्टींकडे विशेष लक्ष देण्याचा सल्ला दिला जातो, अन्यथा तुम्हाला मोठे नुकसान सहन करावे लागू शकते. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.